पट्टा पट्टा ए पट्टा दे. धीरे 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 ए बीच में से.
बाबा के तरफ देखो.
तिथंच लक्ष आहे डायरेक्ट त्याचं. बूम अंदर ले बूम, धीरे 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 बूम अंदर ले धीरे धीरे. बूम को अंदर ले बूम को.
काढतो शूटिंग काढ. जो चोवीस तासला द्यायचे नीट धर की असं क्लिक करते म्हणजे ब्लर होणार नाही. हा असं ब्लर होणार नाही. क्लिक करणार असं. देव जागला पाहिजे, बाकी काय नाही. हा.
ए और थोड़ा थोड़ा अंदर दबा, थोड़ा अंदर खींच.
नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी नवीन टनल रोडवरती. या ठिकाणी एस टी बस व दोन ट्रकचा अपघात झालेला आहे व पाठीमागे अजून देखील वाहनं आहेत, टू व्हीलर, कार वगैरे. हा खूप मोठा भीषण अपघात झालेला आहे पाच ते सहा वाहनांमध्ये. या ठिकाणी ड्रायव्हरला रेस्क्यू करण्याचं काम चालू आहे क्रेनच्या साहाय्याने. अगोदर याची पूर्ण पाहणी करून परिस्थिती न हाताळण्याचा प्रयत्न केला, परंतु याला एमर्जन्सी म्हणून क्रेन वगैरे लावण्यात आलेली आहे. ड्रायव्हर यामध्ये अडकलेला आहे, त्याला काढण्याचा एक अर्धा पाऊण तास झाला शर्थीचा प्रयत्न चालू आहे. या आपत्कालीन परिस्थितीमध्ये महामार्ग पोलीस, खंडाळा पोलीस स्टेशन, दहा तेहतीस हेल्पलाईन सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. वाहतूक पुण्याच्या दिशेने जाणारी थोडीशी थांबवलेली आहे. त्या अपघातातील ड्रायव्हर बाहेर काढल्यावरती वाहतूक सुरळीत चालू होईल. बहुतेक ड्रायव्हरला या ठिकाणी काढण्यात यश येत आहे. अशा रीतीने ड्रायव्हर बाहेर निघालेला आहे.
त्याला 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 ॲम्ब्युलन्स मध्ये टाका पहिल्यांदा. त्याला त्याला उचलून घ्या, त्याला पायात दम नाही रक्त लागले पायाला, त्याला उचलून घ्या पूर्ण. ॲम्ब्युलन्स कुठे? ॲम्ब्युलन्स.
दर्द हो रहा है. पीठ, लोअर पीठ.
व्यवस्थित बाहेर काढलं, व्यवस्थित. असा डेंजर ऍक्सिडेंट झाला. इथल्या खंडाळ्यातल्या कार्यकर्त्यांनी त्याला बाहेर काढलं आहे. हो का?
त्याच्यातला एक एक पहिला नेला पळून.
पायाला सुद्धा नाही ना काय त्याच्या, नाही तर असं बॉम्बाला असं थोडा मोडलं बिडलं असतं पाय तर. आहे का मग? ओके.
चांगला की वाचला एवढं.
ए जंबे कुठे? हो हो. अरे त्याला भारी काढला की यांनी का मध्ये.
आता त्याला ओढून काढतात का का पुढचं वाढतात?
त्यालाच काढतील वाटतं रस्त्यावर. घाट जाम झाला असेल आता. आरोपी.
चालू.
आली घे तू व्यवस्थित. नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. जो खंबाटकी नवीन टनल रोड चालू आहे त्या ठिकाणी आहोत. हा रोड या ठिकाणी संपतो, इथून पुढे तीन पदर चालू होतात. या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे. रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत. दिनांक आहे पंधरा दहा दोन हजार पंचवीस. यामुळे थोडीशी वाहतूक विस्कळीत आहे. वाहतूक क्लिअर होत आहे. अपघातातील सर्व जखमींना दवाखान्यामध्ये दाखल केलेलं आहे.